नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
संघाचे विद्यमान चेअरमन सन्माननीय रणजित दादा देशमुख साहेब यांना विनंती करतो का आपण आपले विचार मांडावे.
आज या ठिकाणी आपल्या shirdi loksabha मतदारसंघाचे अधिकृत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री भाऊसाहेबजी वाकचौरे यांच्या प्रचारार्थ आज ही सांगता सभा आपल्या आंबोरे गावामध्ये आज या ठिकाणी पार पडते. या सभेसाठी उपस्थित आपले उमेदवार श्री भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, त्याचबरोबर खास नांदेडवरून या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले यशपालजी भिंगे साहेब, आपल्या एक अतिशय सामान्य कुटुंबातून पुढे येऊन आज ज्या अख्ख्या महाराष्ट्राला ज्यांची ओळख आहे आणि ज्या आज आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबरोबर संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून सभा ज्या करतायत आणि आपल्या वक्तृत्वावर आणि कर्तृत्वावर आज ज्या पवार साहेबांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत, अशा अतिशय सामान्य कुटुंबातल्या आपल्या समाजातल्या एक कन्या सलगरताई, त्याचबरोबर विजयराव तमनर, माननीय शंकर पाटील खेमनर साहेब, डॉक्टर जयश्रीताई थोरात, प्रभावतीताई घोगरे, आपले काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मिलिंदराव कानोडे, मीराताई शेटे, अमरजी कतारी, रामदास पाटील वाघ साहेब, सुरेशराव थोरात, अर्चनाताई बालोडे, मीनाक्षीताई थोरात आणि सर्वच सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर खूप मोठ्या संख्येने सर्व नेते मंडळी या ठिकाणी आहेत. सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी करणं शक्य नाही, तर सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमच्या आंबोरे गावचे सर्व गावकरी, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील गावातून आलेले सर्व आमचे कार्यकर्ते, सर्व नेते मंडळी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजची सांगता समारंभ सभा आज आपल्या आंबोरे गावामध्ये आज होते, या ठिकाणी होते. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आता एक साधारण सहा वाजता प्रचार संपणार आहे आणि शेवटची सभा आज आपल्या गावात होत आहेत. अख्खा मतदारसंघ सोडून आपले भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब आपले उमेदवार हे आपल्या गावामध्ये या ठिकाणी सभेला साठी उपस्थित त्या ठिकाणी आहेत.
खरं तर साहेब तुम्हाला सांगतो, आज ही सांगता सभा म्हणून आम्ही आपण म्हणतोय, पण चार तारखेला निकाल लागल्यानंतर हीच सभा सांगता सभा नाही, विजयाची सभा म्हणून त्या ठिकाणी असणार आहे. ही विजयाची सभा आहे, त्याच्यामुळं आपण काळजी करण्याचं काही कारण त्या ठिकाणी नाही. अनेक मुद्दे आहेत, बोलायला खूप आहे, मी आता फार वेळ घेणार नाही, कारण की घोगरे ते बोलणार आहे, आपले उमेदवार यांना बोलायचं आहे. मात्र आपल्या लक्षात घेतलं पाहिजे की ही जी निवडणूक आहे ही लोकसभेची निवडणूक आहे, ही राष्ट्रीय पातळीची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे. यामध्ये आपले हेवे दावे सगळे आपले बाजूला ठेवायचे असतात. आपलं गावातलं असेल, तालुक्यातलं असेल, जिल्ह्यातलं असेल, सगळं बाजूला ठेवायचं असतं. हे देशाचा विचार फक्त समोर ठेवायचा असतो, कारण की आपण जे उमेदवार या ठिकाणी निवडून देणार आहेत हे उमेदवार त्या ठिकाणी देश चालवण्याचं काम करणार आहेत, देशाचे धोरणं त्या ठिकाणी ठरवणार आहेत, देशाला पुढे नेण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहेत. आणि म्हणून जे उमेदवार त्या ठिकाणी निवडून जाणार आहेत हे अतिशय जबाबदार पद्धतीने आणि अतिशय चांगले उमेदवार पाठवण्याची जबाबदारी देखील त्या ठिकाणी आपली असणार आहे. अनेक मुद्दे अनेक वक्त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, मी फार त्यात बोलणार नाही, पण मला कमीत कमी आपले पंतप्रधान देशाचे जे आहेत त्यांनी दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदाला ज्या काही घोषणा केल्या होत्या किंवा जे काही शब्द आपल्याला दिले होते दहा वर्षापूर्वी, आज दोन हजार चोवीस आहे, त्याच्यातलं त्यांनी काय केलं एवढं तरी आपल्याला विचारणं आपलं काम त्या ठिकाणी आहे. आपल्या गरीब सामान्य जनतेला सांगितलं की आम्ही काँग्रेस सरकारने फार भ्रष्टाचार केलेला आहे, सगळा देशातला पैसा परदेशात नेऊन त्या ठिकाणी लपून ठेवलेला आहे, काळा धन म्हणून त्याला त्या ठिकाणी लपून ठेवलंय, आणि आम्ही सत्तेत आल्यानंतर हे सगळे पैसे परदेशातून आणू आणि प्रत्येक गरीबाच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये त्या ठिकाणी टाकू. आपण हे सामान्य लोक होते, गरीब जनता होती, पंतप्रधान सांगतात ते म्हणजे काहीतरी असणार त्याच्यामध्ये, आपल्याला पंधरा पंधरा लाख मिळतील, लोकांनी डोळे झाकून त्या ठिकाणी मतदान केलं. आज दहा वर्ष झालेली आहेत, एक रुपया तरी खात्यात त्या ठिकाणी कुणाच्या आलेला आहे का? आणि काय झालं, काळा धन तुम्ही म्हणत होते ना भ्रष्टाचारी पैसे सगळे परदेशात आहेत, आता सगळं देश तुमच्या हातात आहे, सगळ्या संस्था तुमच्या हातात आहे, सीबीआय ईडी सगळं तुमच्या हातात आहे, का नाही तुम्ही परदेशातून आणले पैसे? आज दहा वर्ष झाले, दहा वर्षात तुम्ही का नाही आणू शकले? म्हणजे फक्त दिशाभूल, लोकांची दिशाभूल करायचं आणि लोकांना फसवायचं, बनवाबनवी करायचा कार्यक्रम तो हा चालू असतो त्या ठिकाणी. दुसरं, त्यांनी आमचे तरुण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे, त्यांना सांगितलं तुम्हाला रोजगार देऊ, दर वर्षाला वी दोन कोटी नोकऱ्या त्या ठिकाणी तुम्हाला देऊ. दहा वर्षात वीस कोटी नोकऱ्या देणं द्यायला पाहिजे होत्या. आपण जर बघितलं, विचारलं किती दिले तुम्ही दहा वर्षामध्ये, तर त्यांना विचारलं तर साधे दोन लाखाचं कागद पण एक देऊ शकणार नाही की दोन लाख नोकऱ्या आम्ही दिल्या या दहा वर्षात, असं पण सांगू शकणार नाही. ती ही अवस्था आहे. तरुणा गरिबांना फसवलं, युवकांना फसवलं. आमच्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे मोठ्या संख्येने, तुम्हाला सांगतो, महिलांना सांगितलं की मी आता अच्छे दिन त्या ठिकाणी आणणार आहे, सगळं स्वस्त करून टाकणार आहे, महागाई सगळी घालून टाकणार आहे.
आणि आज काय परिस्थिती आहे, काय अच्छे दिन आहे आपण बघतोय. सगळ्या गोष्टी ज्या स्वस्त होत्या त्या महाग झालेल्या आहेत, उलट दुप्पट तिप्पट त्याच्या किमती झालेल्या आहेत. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, ही महागाई काही नैसर्गिक महागाई नाहीये, ही महागाई ही कृत्रिम महागाई आहे, ही त्या ठिकाणी निर्माण केलेली महागाई आहे. तुम्हाला सांगतो. आता तुम्ही म्हणाले कसं काय कृत्रिम, कसं काय, आता दहा वर्षात महागाई वाढणार आहे, किमती वाढणार आहे, वाढणार आहे, बरोबर आहे. पण ज्या पद्धतीने, ज्या उच्चांकी पद्धतीने या किमती वाढलेल्या आहेत, तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे कृत्रिम आहे आणि हे सरकारने निर्माण केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, आज तुम्ही पेट्रोल डिझेल आपण टाकतो आपल्या गाडीमध्ये, पेट्रोल आज खरी किंमत तुम्हाला पेट्रोलची माहिती आहे का काय किंमत आहे आज? सत्तावन्न रुपये ते साठ रुपये पेट्रोलची ओरिजिनल किंमत आहे तुम्हाला सांगतो. मग तुम्ही म्हणाल आता साठ रुपये किंमत आहे, एकशे पाच रुपयाला आपण घेतोय, म्हणजे मधले पैसे कुठं चाललेले आहेत? तर तुम्हाला सांगतो, हा जो मधला जो गॅप आहे हा सरकार टॅक्सच्या स्वरूपात तुमच्याकडनं तुमच्या खिशातून त्या ठिकाणी काढून घेतंय. तुम्ही जर बघितलं आज केंद्र सरकारची एक्साइज ड्युटी पेट्रोलवर लागते एक लिटरवरती किती लागते माहिती का? वीस रुपये लिटरला लागते, एक लिटरला वीस रुपये केंद्र सरकारची. राज्य सरकारची त्या ठिकाणी ड्युटी लागती, राज्य सरकारचा टॅक्स लागतो तो वीस रुपये व्हॅट म्हणून तो राज्य सरकारचा लागतो. हेच कमी होतं का काय, राज्य सरकार आणखी एक ऍडिशनल टॅक्स पाच रुपये त्याच्यावर घेतो. म्हणजे एकंदर एका लिटर पेट्रोलला पंचेचाळीस रुपये टॅक्स, साठ पंचावन्न रुपयाच्या पेट्रोलला पंचेचाळीस रुपये तुम्ही टॅक्स सरकारला आज भरताय. डिझेलच्या बाबतीत हे काही वेगळं काही नाहीये. आता म्हणाल पहिले पण टॅक्स असेल, पहिले पण आपण सरकार घेतच असेल. पहिले मनमोहन सिंगाच्या काळामध्ये पेट्रोलवरती तुम्हाला, डिझेलवरती तुम्हाला सांगतो सेंट्रल एक्साइज ड्युटी ही साडेतीन रुपये होती, जी आज सोळा रुपये झालेली आहे. चार पटपेक्षा जास्त टॅक्स पूर्वीच्या सरकारपेक्षा हे सरकार त्या ठिकाणी घेतंय आणि आपला सगळा खिशातून पैसा काढून घेण्याचं काम हे सरकारच्या या माध्यमातून चाललेलं आहे. इथं आमच्या महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आता सिलेंडर वगैरे तर आपण बोलतोच, गॅस सिलेंडर किती महाग झाले काही सांगायची गरज नाही. मात्र आपण ज्या घरामध्ये ज्या आपल्या छोट्या छोट्या वस्तू वापरतो ह्याच्यावर आपण किती टॅक्स भरतोय, आपण याचा कधी विचार केलाय, कधी बघितलंय का, आपण माहिती घेतली का? आपण जे घरामध्ये रोज आंघोळीला साबण वापरतो, तुम्हाला सांगतो या साबणावरती अठरा टक्के टॅक्स आपल्याला सरकारला भरावा लागतो, अठरा टक्के. आपण जी टूथपेस्ट वापरतो दात घासायला सकाळी उठल्या उठले, अठरा टक्के जे पैसे सरकारला त्या ठिकाणी आपल्याला द्यावं लागतात. तेल लावायला डोक्याला आपण तेल लावतो, उठलं का तेल लावतो, सगळे लावत नसतील आता काही जे लावतात त्या तेलाला अठरा टक्के टॅक्स भरावा लागतो. म्हणजे रोज आपण घरात ज्या दैनंदिन वस्तू आहे आपल्या सामान्य लोकांना ज्या लागतात त्याच्यावरती एवढा मोठा टॅक्स हे सरकार आपल्याकडे काढून घेते आणि म्हणून सगळी महागाई जी आहे ह्या टॅक्समुळे वाढलेली आहे, दुसरं काही त्या ठिकाणी कारण नाही. हे सरकार ज्या दिवशी टॅक्स कमी करेल आपल्याला सगळं स्वस्त वाटायला लागेल, सगळं महागाई कमी झालेली दिसेल. आणि म्हणून मी म्हणलं की कृत्रिम त्या ठिकाणी महागाई निर्माण केलेली आहे.
या ठिकाणी बोलण्यासारखे खूप मुद्दे, वेळ झालेली आहे, मी फार बोलणार नाही. आपले उमेदवार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब या ठिकाणी आहेत, त्यांची ओळख करून द्यायची मला वाटत नाही त्या ठिकाणी गरज आहे. ते पाच वर्ष आपले खासदार होते, त्यांना आपण सगळे ओळखतो. कुठल्याही गावात जा, कुठेही विचारा, ते घराघरात भाऊसाहेब वाकचौरे नाव पोहोचलेले तुम्हाला सांगतो, कारण की त्यांनी काम केलेलं आहे, लोकांच्या संपर्कात राहिलेले, प्रत्येक गावात कुठे गेलं काही ना काही त्या ठिकाणी निधी दिलेला आहे. आणि एक सामान्यांचा, एक आपला माणूस, हक्काचा माणूस उमेदवार म्हणून त्यांची ओळख आपल्या त्या ठिकाणी सगळ्या तालुक्याला आहे, तालुक्याला नाही सगळ्या मतदारसंघाला त्या ठिकाणी आहे. आणि आपल्या विरुद्ध कोण उभं आहे, समोर कोण उमेदवार आहे, जे गेले दहा वर्ष झाले आपले खासदार आहेत. दहा वर्षात आपल्या गावामध्ये ते आलेत, कुणी सांगू शकेल का आपल्या गावात कधी दहा वर्षात आलेले आहेत का? दहा वर्ष फार मोठा काळ आहे, दहा महिने नाही, दहा वर्ष कुणी सांगू शकणार नाही. त्यांना बघितलंय, काळे गोरे काय कसे आहेत ते, सावळे आहेत का लोखंडी आहेत का गंजलेले आहेत, काय कुणी सांगू शकणार नाही, काय ते कसे प्रकार काय आहेत, कारण की कधी बघितलंच नाही, कधी आलेच नाही. कामं तर जाऊ द्या, कामं सोडून द्या, पण संपर्कच नाही कधी कुणाशी ठेवलेला. ते असे उमेदवार आहेत. पण मला साहेब या भाजपवाल्यांचं एक फार आश्चर्य वाटतं, असं खोटं बोलतात आणि इतकं रेटून बोलतात की समोरच्याला वाटतं यार हे खरंच असलं पाहिजे ना. काल मी काल एक सभा झाली, आता शंकर पाटील तुमच्याकडे सभा होती, हे आपले आमदार गोपीचंद पडळकर त्या ठिकाणी आले होते साकूरला, सभा त्यांनी घेतली, त्यांनी भाषणाची सुरुवात त्या ठिकाणी केली. आपल्या महाविका महायुतीचे उमेदवार निष्कलंक, चारित्र्यवान, मला कोणीतरी सांगितलं अरे यांचे मुंबईमध्ये डान्स बार आहेत, यांचे बिअर बार मुंबईमध्ये हे चालवतात, आणि त्यांची सुरुवात अशी केली निष्कलंक आणि चारित्र्यवान. त्याच्या पुढे जाऊन म्हणाले साधी राहणी, अतिशय स्मित भाषी. आता जर त्यांना बघितलंच नाही दहा वर्षामध्ये तर ते काय घालतात कपडे आणि कसे राहतात आणि कसे बोलतात कुणाला सांगता येत नाही. आता ह्याच्या पुढे जाऊन तर अजून म्हणजे उच्चांकच करून टाकलाय. या परिसरामध्ये आणि या मतदारसंघामध्ये ज्यांचा सतत वावर असतो असे उमेदवार, म्हणजे बघा, म्हणजे कायम इकडेच फिरत असतात असं म्हणते. वावर म्हणजे काय बिबट्या बिबट्या काय वावर या भागात असायला सगळीकडे. मग दहा वर्षात कधी फिरकले नाही, पण बघा ना त्यांची ओळख करून द्यायची पद्धत कशी, बोलायचं ते खोटं बोलायचं आणि एवढं रेटून बोलायचं, जे आहे त्याच्या उलट आपल्याला सांगायचं. म्हणजे इतकं सुंदर खोटं बोलतात आणि इतकं प्रामाणिकपणे बीजेपी वाले खोटं बोलतात. त्यांच्या घराचा सरदारच वर एवढे महान सरदार आहेत, वर देशाचे जे आहेत आपले पंतप्रधान, तेच एवढं सुंदर ती कला त्यांच्यामध्ये आहे, तर खालच्या लोकांमध्ये ती आपोआप येणारच आहे ना ती. तर अशा पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे. आपण समजून घेतलं पाहिजे की ज्या पद्धतीने हे लोक खोटं बोलून आपल्याला बनवा बनवीचा कार्यक्रम गेले दहा वर्ष करतायत, आता ह्याच्या पुढं आपण हे बनायचं का हे आपण ठरवलं पाहिजे का आता थांबलं पाहिजे. ही वेळ आलेली आहे, आता जर नाही थांबलो ना, हा जीएसटी अठरा टक्क्याचा अठ्ठावीस टक्के व्हायला आणि अडतीस टक्के आणि चाळीस टक्के व्हायला आपल्याला वेळ लागणार नाही, तुम्हाला सांगतो मित्रांनो.
मी फार वेळ घेणार नाही, मात्र आपले जे उमेदवार आहे भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना आपल्या मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. शेवटी एकच सांगतो, शेवटी आपले आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे आपले नेते आहेत आणि ते साहेबांच्या पाठीशी अतिशय खंबीरपणे त्या ठिकाणी उभे आहेत आणि आपल्याकडे साहेबांकडे बघून, वाकचौरे साहेबांकडे बघून आपल्याला मशाल या चिन्हावर मतदान त्या ठिकाणी करायचंय आणि उद्याच्या तेरा तारखेला खूप मोठ्या संख्येने निवडून त्यांना आणायचंय. आंबोऱ्याचं तुम्हाला सांगतो, आंबोऱ्याची सभा झालेली, आपल्याला हा मान मिळालेला आहे सांगता सभेचा. आपल्याला तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त लीड आपल्या आंबोऱ्याचं त्या ठिकाणी असलं पाहिजे या निमित्ताने तुम्हाला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.